नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ एक प्रत्येक डॉक्टरांकडे जाणाऱ्या एक दोन प्रकारच्या पेशंटसाठी आहे. एक प्रकारचे पेशंट म्हणजे थोड्या काही गोष्टी असतील तरी गोळ्या द्या म्हणणारे आणि दुसरे खरंच गोळीची गरज आहे पण गोळ्या नको म्हणणारे. ह्यातले आपल्या ओळखीचे कोणी असतील तर त्यांना हा नक्की व्हिडिओ पाठवा. काही पेशंट खूप सारे रिपोर्ट्स घेऊन येतात कुठल्या तरी लॅबला, कुठल्या तरी कंपनी थ्रू काहीतरी त्यांना डिस्काउंटेड रेटमध्ये ते झालेलं असतंय, त्रास काही नसतो आणि ते रिपोर्ट घेऊन, अरे डॉक्टर हे असं झालं, ह्याच्यात कोलेस्ट्रॉल जास्त दिसतंय, ह्याच्यात हे असं दिसतंय, मग मला गोळ्या चालू करा. आणि दुसरे असे असतात की ज्यांना काहीतरी त्रास आहे, त्याच्यात शुगर जास्त मिळाली आहे, कोलेस्ट्रॉल जास्त मिळालं आहे, थायरॉइड जास्त आहे, बी पी जास्त आहे, पण त्यांना गोळ्या नको आहेत. डॉक्टर काही करा पण गोळ्या देऊ नका, एकदा गोळी घेतली की मग ती आयुष्यभर घ्यायला लागते. आता ह्या दोन्ही कन्सेप्टमध्ये, दोन्ही गोष्टींमध्ये आपल्याला काही गोष्टींची माहिती असणं गरजेचं आहे आणि ही माहिती मला वाटते सगळ्यांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. Sugar, B P, thyroid, cholesterol ह्या चार ज्या गोष्टी आहेत ज्या की माणसाला आजारी पाडण्यामध्ये किंवा माणसाच्या शारीरिक, मानसिक सगळ्या गोष्टींवर परिणाम करणाऱ्यांमध्ये खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. ज्या लोकांची शुगर डिरेंज्ड आहे, H B A one C deranged आहे, कोलेस्ट्रॉल डिरेंज्ड आहे, त्याला नियम आहेत. प्रत्येक गोष्टीला गोळी चालू करण्यापूर्वी काही नियम आहेत, ते नियम आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. स्वतः डिसिजन नाही घेऊ शकत, त्याच्यामुळे ह्याची जाण असणाऱ्या डॉक्टरांकडे आपल्याला जाऊन योग्य तो सल्ला घेणं गरजेचं आहे. डॉक्टर शुगरची गोळी चालू करू नका, बीपीची गोळी चालू करू नका, ती आयुष्यभर घ्यायला लागते. जर ती गोळी नाही घेतली तर आयुष्यच राहणार नाहीये, ह्याची संकल्पना कधी कळणार आहे? शुगर तीनशे, साडेतीनशे, बीपी दोनशे, पण डॉक्टर मला गोळी नाही पाहिजे, त्याची सवय लागते, मी डाएट करतो, मी आहार करतो, मी व्यायाम करतो आणि कमी करतो. अरे ह्याच्याने जर व्हायचंच असतं तर आतापर्यंत झालं असतं. तुझी लाईफस्टाईल तू नाही मेंटेन करत आहे म्हणून तर ही वेळ आली आहे, म्हणून तर माझ्याकडे येऊन ती रिपोर्ट दाखवायची वेळ आली आहे. त्याच्यामुळे गोळी हा सवयीचा भाग नसतो, हा गरजेचा विषय आहे. सवय आणि गरज ह्या दोन गोष्टींमध्ये आपण गलत करतोय. सवय अनावश्यक गोष्टींची असू शकते, की जसं दारू आहे, सिगरेट आहे, पान आहे, मसाला आहे, पुडी आहे, ह्या सगळ्या गोष्टी शरीराला गरजेच्या नाही आहेत पण तरी आपण खातोय, त्याची सवय होऊ शकते. It is addicted. गोळ्या, औषधं, इलाज हा व्यसनाचा भाग नाही आहे, हा गरजेचा भाग आहे. हे जर नाही केलं तर आपल्या शरीराला धोका होऊ शकतो. जर मी बीपीची गोळी, शुगरची गोळी गरज असताना खात नसेल, की फक्त मी डाएटवर आणि ह्याच्यावर कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत असेल आणि माझा बीपी आणि शुगर खूप जास्त असेल तर मी माझ्या जीवाशी खेळतोय. म्हणजे आपण खतरो के खिलाडीचे पोटंट मेंबर आहोत. हां, काही गोष्टींमध्ये जिथे बॉर्डरलाईन शुगर्स असतात, बॉर्डरलाईन बीपी असतो, तिथे आम्ही पण डाएट मॅनेजमेंट सांगतोच, आम्ही तिथेही लाईफस्टाईल मॅनेजमेंट सांगतोच. पण ह्याच्यासाठी कोण इलिजिबल आहे, कोण नाही आहे, ह्याचा सल्ला मात्र डॉक्टरांकडे येऊन घेणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे हे नेहमी लक्षात ठेवा की गोळी हा सवयीचा भाग नाही आहे, तुमचं आयुष्य वाढवण्यासाठी आहे. आयुष्यभर गोळी खावी लागते म्हणून मी गोळी खात नाहीये, ही कन्सेप्ट खूप चुकीची आहे. कारण जर आयुष्यच राहणार नाही तर गोळीचा प्रश्नच येत नाही.
त्याच्यामुळं ज्यांना खरंच कुठल्या गोष्टीची गरज, आता कोलेस्ट्रॉलचे रिपोर्ट घेऊन येणारे मॅक्सिमम पेशंट असतात, सर मला कोलेस्ट्रॉलची गोळी द्या. अरे राजा, गरज नाही आहे तुला गोळीची. तुझं जेवढं कोलेस्ट्रॉल जास्त त्या रिपोर्टनुसार जे ब्लॅक करून दाखवलंय किंवा डॉटेड दाखवलंय, तर त्याला गोळीची गरज नाही आहे. पण हे पेशंट गोळ्या मागतात, म्हणजे तिथे ते लाईफस्टाईलने सुधरू शकतं. हां, काही लोकांमध्ये खूप जास्त ट्रायग्लिसराइड्स असतं. मी जसं सांगितलं की त्याच्यासाठी नॉर्म्स आहेत की शुगरच्या पेशंटला कोलेस्ट्रॉल किती पाहिजे, त्या पाच सहा कोलेस्ट्रॉलच्या पॅरामीटरमधलं कुठलं पाहायला पाहिजे आणि त्याचं टार्गेट काय आणि त्यानुसार गोळी द्यावी. त्यामुळे प्रत्येक कोलेस्ट्रॉलच्या पेशंटला गोळी घ्यावी लागतेच असं नाही, पण कोलेस्ट्रॉलचा रिपोर्ट कुठल्या तरी लॅबमधून करून येतो, डॉक्टर मला गोळी चालू करा, माझं कोलेस्ट्रॉल वाढलंय, गरज नाही आहे. सो त्याच्यामुळे मी म्हणलं ना की या दोन्ही प्रकारच्या पेशंटनी काळजी घेणं गरजेचं आहे की जिथे गरज आहे तिथे डॉक्टर गोळ्या देतोच आहे, जिथे गरज नाही आहे तिथे तो अवॉइड करतोच आहे. फक्त तुम्ही तुमचं लाईफस्टाईल मॅनेजमेंट छान ठेवलं पाहिजे आणि स्वतःची काळजी घ्यायला पाहिजे. आपल्या आजूबाजूला असं कोणी आहे का ते पहा आणि त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा.